टाईल्सवर महापुरुषांचे फोटो प्रकरणी चिराग रुंगठांवर कारवाई करा आंबेडकरी कार्यकर्ते आता या संदर्भात आक्रमक झालेत बाबासाहेब आंबेडकर आणि मक्का मदिनाच्या विटंबनेमुळे हा संताप व्यक्त करण्यात येतोय धार्मिक भावना दुखावण्याचा हा प्रकार आहे त्यामुळे या संपूर्ण प्रकरणी आता कारवाई करण्याची मागणी केली जाते चिराग रुंगठा या नावाच्या व्यक्तीने आपल्या कॉम्प्लेक्समध्ये अगदी फरशीवर आणि टाईल्स लावून बाबासाहेब आंबेडकरांची व तसेच मुस्लिम धर्मियांसाठी अत्यंत पवित्र असलेला स्थळ मक्का मदिना जे चित्र टाईल्स वर लावून एक अशा ठिकाणी ते टाईल्स लावले आहेत ज्या ठिकाणी लोक फुकतात जिथे लोक घाण करतात आणि अशा पद्धतीने बाबासाहेब आंबेडकर आणि मक्का मदिनाची विटंबना गोरिया या ठिकाणी झालेली आहे आज त्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही लाखनी पोलीस स्टेशन येथे निवेदन दिलेला आहे हा निवेदन पोलीस स्टेशन लाखनी मार्फत गोरियाच्या एस पी यांना आम्ही पाठवलेला आहे यात आमची एक मात्र हीच मागणी आहे की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असताना हा जो कृत्य घडलेला आहे यामध्ये आरोपी असलेले चिराग रुंगा यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल आम्ही लाखने पोलीस स्टेशन मध्ये एक मागणी घेऊन आलेलो आहोत सर्व आंबेडकरी समाजाचे नव तरुण गोंदिया इथं रुंगटा जे आहे पराग रुंगटा यांनी त्यांच्या कॉम्प्लेक्समध्ये अत्यंत गलिच्छ ठिकाणी बाबासाहेब आणि मोहम्मद पैगंबराची फोटो लावून लावलेली आहे आणि त्याची बाबासाहेबांची अवहेलना केलेली आहे हा बाबासाहेबांच्या विचारांचा मोठा अपमान आहे आणि म्हणून ही आंबेडकरी जनता पेटून उठलेली आहे जोपर्यंत त्या रुंगटाला काय मोठी कारवाई होत नाही तोपर्यंत हा समाज स्वस्थ बसणार नाही आणि त्याच्यासाठी आम्ही हे निवेदन द्यायला हा लाखने पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत